नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पानगळा पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन. खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि त्याला कॅनव्हास लावून शिवायचा आहे आणि मधल्या साईडला पॅच करायचा आहे. साडीच्या कपड्यापासून आपल्याला ब्लाऊज डिझाईन तयार करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला अस्तरवर गळा टाकून गळ्याचं माप टाकून गळा कट करून घ्यायचा आहे आणि ही पानगळ्याचा आकार देऊन झालेला आहे. तर याला आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपला पानगळा कट करून झालेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे अशी डिझाईन बनवण्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, त्यावर अस्तर ठेवायचं आहे आपलं गळा कट केलेलं आणि बरोबर आखून घ्यायचा आहे गळ्याचा आकार. जशास तसं जसा गळा आहे तसाच आकार आपल्याला आखून घ्यायचा आहे पेननी कॅनव्हास पेपरवर. तर गळ्याला आकार देऊन झालेला आहे. तर बाहेरच्या साईडने आपल्याला एक सव्वा इंचावर सव्वा इंचाच्या अंतरावर पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही कॅनव्हास पेपरवर पानगळा मार्क करून झालेला आहे. पेपर बरोबर करून आपल्याला कट करून घ्यायचा आहे गळ्याचा आकार मधल्या साईडने, नंतर बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे बाहेरून. तर अशा पद्धतीने ही कॅनव्हासवर पानगळा कट करून झालेला आहे. मैत्रिणींनो, ही ब्लाऊज डिझाईन नवरीच्या कलवरीसाठी शिवलेली आहे. तर इतकी सुंदर ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. पूर्ण ब्लाऊज शिवलेला फोटो मी शेवटी दाखवलेला आहे. तर ब्लाऊज पीसचा कपडा खाली ठेवून वरी अस्तर ठेवले आणि तो गळा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, गळा कट करून झालेला आहे. तर खालचा ब्लाऊजचा कपडा हा उलटा आहे आणि त्यावर मी अस्तर ठेवलेला आहे. जशास तसं शिवून घ्यायचं आहे. ज्या साईडला अस्तर नाही ती साईड सव्वाशे आहे. अस्तर ठेवलेली बाजू ही उरपाटी बाजूला मी अस्तर ठेवून शिवून घेतलेला आहे, कारण की त्यावर आपल्याला पानगळ्याचा पॅच वर्क काढलेला आहे कॅनव्हास पेपर, तो त्या कपड्यावर ठेवायचा आहे सव्वाशीवर. ते पुढं दाखवणार आहे बघा. हा गळा जशास तसा शिवून घ्यायचा आहे. गळ्याला शिवून झाले, आता साईडनेही आपल्याला शिवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला आपल्याला पट्टी लावून शिवून घ्यायचा आहे. पाठीमध्ये व्यवस्थित कपडा प्रेस करून घ्यायचा आहे हाताने आणि शिवायचा आहे. कपडा गोळा होईल याची काळजी घ्यायची आहे. ब्लाऊज शिवते वेळेस आपल्याला खूप काही काळजी घ्यायची असते.
अशा पद्धतीने ही शिवून झालेला आहे. तर ही साडीतला कपडा आहे, याला मी मधोमध जॉईंट करून घेतलेला आहे आणि त्यावर आता कॅनव्हास पेपर ठेवले आणि खालच्या साईडला एक पिन लावलेला आहे टाचणी लावून. तर आता साईडने शिवून घ्यायचं आहे आपल्याला कॅनव्हास पेपरच्या पूर्ण गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे आपल्याला. जसा गळा आहे तसा शिवून घ्यायचा आहे, इकडे तिकडे खेचायचं नाही कपडा आणि गळ्यालाही ओढायचं नाही, कारण की तुम्ही जर गळ्याला ओढला तर तुमच्या गळ्याचा आकार हा बिघडून जाईल. म्हणून जसा गळा आहे तसाच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. मधल्या साईडने शिवून झालेला आहे, सेम त्याच पद्धतीने साईडच्या बाजूनेही शिवून घ्यायचं आहे. पूर्ण गळ्याला शिवून घ्यायचं आहे साईडनेही. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साडीतल्या कपड्यावर पानगळा ठेवून दोन्ही बाजूने शिवून झालेला आहे. मधल्या बाजूचा कपडा गळ्याच्या कडेने कट केलेला आहे आणि बाहेरचा थोडा थोडा साईडला सोडलेला आहे, कारण की आपल्याला बाहेरून अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे. छोटे छोटे कट मारायचे आहेत जागी जागी. आता पूर्णपणे आपल्याला बाहेरून शिवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जशास तसं जर ठेवलात गळ्याच्या कडेने कट करून आणि वरून लेस लावलात तर ती लेस पुन्हा निसटण्याची शक्यता असते जास्त, म्हणून आपल्याला अशा पद्धतीनेच गळा तयार करून लावायचा आहे. साईडने बाहेरून शिवून घ्यायचं आहे. गळ्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. खाली टोक आहे, पानगळ्याचं खाली टोक आलेलं आहे, तर तिथं बी आपल्याला व्यवस्थित कपडा मधल्या बाजूला पकडून त्यावर शिलाई करून घ्यायची आहे. तर गोल गळा आपल्याला बाहेरून शिवून झालेला आहे. तर पानगळ्याला बाहेरच्या साईडने अशा पद्धतीने तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. तर कॅनव्हास पेपरला बाहेरच्या साईडने व्यवस्थित असं शिवून झालेलं आहे आणि त्याची फिनिशिंग ही खूप छान आलेली आहे. तर ही ब्लाऊजची अस्तरची बाजू आहे. अस्तरच्या बाजूवर आपल्याला ही कॅनव्हास पेपर उलटा ठेवायचा आहे आणि खाली एक पिन लावून घ्यायची आहे. खालच्या बाजूला पिन लावून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला गळ्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही वरच्या साईडला दोन्हीही बाजूला पिना लावून घ्यायच्या आहेत आणि मग गळ्याला शिवून घ्यायचं आहे, कारण की गळा जर हलला तर कपडा खालचा गोळा होतो, म्हणून आपल्याला शिवते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे. तुम्ही ब्लाऊजची काळजी घेतलात तरच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येईल.
तर गळ्याला शिवून झालेला आहे आणि मधल्या बाजूला आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट देऊन झालेले आहेत. तर आपल्याला हा कॅनव्हास पेपर हा सवाशी करून घ्यायचा आहे. तो आता बाहेरच्या साईडने मोडपून घ्यायचा आहे सवाशी बाजूकडे. तर अशा पद्धतीने ही गळा येणार आहे. तर त्याला गळ्याच्या साईडने अनेक वेळेस शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कपड्याचा गोट लावायचा असेल तर तुम्ही जशास तसं ठेवून सवाशी बाजूला शिवून गोट लावू शकता आणि जर तुम्हाला गोट लावायचा नसेल तर तुम्ही मधल्या बाजूने शिवून बाहेरच्या बाजूला गळा पलटी करून घेऊ शकता. तर दोन पद्धतीने आपल्याला कॅनव्हास लावून शिवता येते. तर मी मधल्या साईडने लावून बाहेरच्या साईडला पलटी केलेला आहे. तर त्यावर गळ्याच्या साईडने मी आता लेस लावून घेणार आहे. तर ही गळ्याच्या साईडने शिवून झालेला आहे. तर बाहेरच्या साईडने हे आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. हाताने प्रेस करून घ्यायचं आहे गळ्याला आणि शिवून घ्यायचं आहे. तर गळा शिवून झालेला आहे. तर हा पानगळ्यामध्ये हा पॅच लावायचा आहे आपल्याला. तर त्यासाठीही आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे अगोदर हा गळ्यातला. तर आपल्याला मधल्या साईडचा पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर कॅनव्हास पेपरवर अशा पद्धतीने ही पाकळी ठेवायची आहे आणि थोडं साईडने आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि कॅनव्हास पेपर हा कट करून घ्यायचा आहे. बघा थोडं साईडने मी जास्त अंतर सोडलेलं आहे आणि मग कट केलेलं आहे, कारण किती शिवण्यात जाणार आहे आणि जेवढा ही पाकळीचा आकार आहे तेवढा आपला पॅचला आकार येणार आहे. तर ही अस्तर ही कट करून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने. अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा आपल्याला जशास तसं कट करून घ्यायचा आहे. तर हा कपडा आहे ब्लाऊजचा आणि ही अस्तर आणि त्यावर कॅनव्हास पेपर आहे. तर तिन्ही एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचं आहे जोडून. तर खालच्या बाजूला मी बऱ्याच वेळेस आपलं चुकत असतं. खालच्या बाजूला ब्लाऊजचा कपडा आहे, त्यावर अस्तर आहे आणि त्यावर मग कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. तर या कपड्याला मी उलटून घेणार आहे. साईडचा कपडा कट करून छोटे छोटे नॉच द्यायचे आहेत. तर आता उलटून घ्यायचा आहे कपडा सवाशी करून. तर सुंदर अशी आपली पाकळी तयार झालेली आहे साईडची.
आणि त्यालाही अनेक वेळेस वरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. पॅच बनवायचं काही अवघड नाही. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुम्ही जर व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला तर तुम्हाला डिझाईन तयार करायला काही अवघड जाणार नाही. तर अशा पद्धतीने ही एक साईडचं शिवून झालेलं आहे आणि सेम त्याच पद्धतीने ही दुसरी साईड शिवून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही कळ्या शिवून झालेल्या आहेत. तर ही मधल्या पॅचसाठी शिवून घ्यायचं आहे आपल्याला. प्लेट टाकायचे आहेत. सेंटरमधला हा छोटासा पॅच आहे, तर छोटासा पॅच हा आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं आहे. तर एक साईडला मी शिवून घेतलेलं आहे, दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने शिवून असं प्लेट टाकून शिवून घ्यायचं आहे. मधला पॅच हा छोटा आहे, तर मी दोन्ही बाजूनी शिवून घेतलेला आहे. साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. मधोमध एक शिलाई देऊन घेणार आहे आणि ती शिलाई पुन्हा उकलून काढायची आहे आपल्याला. मध्यभागीच्या पॅचला कॅनव्हास पेपर आणि अस्तर लावून शिवून घ्यायचं आहे. तर शिवून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा मधला पॅच तयार होणार आहे. प्लेट टाकून मधला पॅच तयार केलेला आहे. तर साईडने शिवून घ्यायचा आहे अस्तर आणि वरचा मेन फॅब्रिक. तर शिवून झालेला आहे. उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. छोटासा पॅच तयार झालेला आहे. साईडने आपल्याला अगोदर दोन्ही बाजूच्या कळ्या शिवून घ्यायच्या आहेत. एका साईडची एक कळी शिवून घ्यायचं आहे पाकळी पॅच, नंतर दुसऱ्या साईडची शिवून घ्यायचं आहे. एक बाजूचं शिवून झालेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूचं पॅच शिवून घ्यायचा आहे. आता राहिला मधला सेंटरचा पॅच शिवायचा. मैत्रिणींनो, शेवटला पूर्ण ब्लाऊज मी कसा स्टिच केला आहे ते दाखवलेलं आहे आणि बाही ही डिझाईनची शिवलेली आहे. ब्लाऊज इतका सुंदर तयार झालेला आहे. मी स्टिच केलेला ब्लाऊज तुम्हालाही खूप खूप आवडेल. तर मधल्या बाजूचा पॅच लावून घ्यायचा आहे आपल्याला. साईडला दोन पाकळ्या लावून झालेल्या आहेत आणि मधल्या बाजूचा हा पॅच शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पॅच लावून झालेला आहे आणि दोन्ही साईडच्या पाकळ्या शिवून झालेल्या आहेत. तर सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, पाहू शकता.
किती छान गळ्याला आकार आलेला आहे. तर आपल्याला पाठीतली पट्टी टक्स मारून पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. तर पाठीतली पट्टी लावून झालेली आहे. दोन्ही पाकळ्या ज्या आहेत त्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. नंतर गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. मी लहान लेस लावून घेणार आहे गळ्याच्या कडेने. पुन्हा बाहेरच्या बाजूनेही थोडी मोठी डिझाईनची लेस लावणार आहे. अशा पद्धतीने मधली लेस लावून झालेली आहे. तर बाहेरच्या बाजूचीही सुंदर अशी लेस आहे डिझाईनची, गोल्डन कलरची लेस आहे. तर किती छान लेस आहे बघा आणि त्याचा आकारही खूप छान आहे. तर अशा पद्धतीने लेस लावून झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ब्लाउज डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.